नमस्कार, Vinay Kothawade Vlogsमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आहे आता राजधानी एक्सप्रेसमध्ये चाललो आहे नाशिकहून दिल्लीला, राजधानी दिल्ली बाय राजधानी एक्सप्रेस. सो इथे ब्रेकफास्ट खूप छान मिळतो राजधानीचा, असं ऐकलं होतं आणि आज प्रत्यय पण आला. आणि आता जस्ट रिसेंटली आता जस्ट चहा आलेला आहे आणि चहा पण युनिक आहे त्यांचा. सो चहा कसा बनवला जातो आणि टेस्ट कसे आहे ते आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. हे मिल्क केलेलं आहे याच्यात, उसके बाद आएगा
चाय पत्ती,
चाय पत्ती.
साइड से होगा, साइड।
यस, सब अरेंजमेंट है इसको दिया हुआ, कसं ओपन करायचं, काय करायचं. आसामची प्युअर चायपत्ती आहे, बघू शकतो आपण, खूपच सुंदर आहे. सिम्पल सिम्पल खूप कम्फर्टेबल जर्नी केलेलं आहे राजधानी एक्सप्रेसने आपल्याला. IRCTCचे खरंच धन्यवाद. जेवढी कॉस्ट घेतात त्याप्रमाणे ते सर्व देखील करतात. आणि ही आहे sugar, IRCTC refined sugar, net 7 gram, वजन पण दिलेलं आहे त्यांनी. प्रत्येक फूड क्वालिटीवर मेंटेन केलेली आहे. आणि सेकंड थिंग, त्यांनी वजन देखील प्रत्येकाचं मेंटेन केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला जर काही कंप्लेन असेल फूडबाबत तर तुम्ही कंप्लेन देखील करू शकतात. फोकस करा याच्यावर. सो हे बनलेलं आहे आता चहा आणि याला आपण थोडंसं जर मिक्स केलं, कारण की ही आपण दूध टाकलेलं आहे आणि प्लस त्याच्याबरोबर आपण चायपत्ती टाकलेली आहे. सो ओव्हरऑल आता बघूया आपण चहा कसा बनलेला आहे. हार्डली एक मिनट में बन जाता है भैया, है ना?
1 मिनट भी नहीं हो गया बस।
हो गया, बन गया. सो देखते हैं टेस्ट, कैसा टेस्ट है इसका. बढ़िया है, मस्त है. सो हा आहे राजधानी एक्सप्रेसमधला चहा बनलेला आहे फक्त 1 मिनिटात. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. मी आता चहा एन्जॉय करतोय. धन्यवाद. Thank you very much. Thank you.